भारतीय बौद्ध महासभेचा. अरे एकच साहेब, अरे एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम.
द्या करा घोषणा करा, द्या घोषणा, द्या घोषणा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो. भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो. समता सैनिक दलाचा विजय असो. समता सैनिक दलाचा विजय असो. जय भीम, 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 जय भीम. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. जय भीम, जय.
शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध,
अच्छा, इथे
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, सर्व बहुजनांच्या महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना पुनश्च एकदा सप्रेम जय भीम. रविवारच्या बुद्धवंदनेच्या माध्यमातून आपला जो हा सतत 313वी आज ही बुद्धवंदना संपन्न झालेली आहे, संपन्न होत आहे आणि खरोखरच हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या समाज बांधवांमध्ये धम्माप्रती जनजागृती करण्याचे आपण कार्य करीत आहात. आपल्या हातून हे कार्य सतत असेच अविरत चालू राहावे या शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम.
धन्यवाद सर. त्यानंतर समारोपीय मार्गदर्शन करता मी भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम यांना विनंती करतो, त्यांनी आपलं समारोपीय मनोगत व्यक्त.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार वंदना प्रणाम. त्याचप्रमाणे नेहमीप्रमाणे दर रविवारी होणारी भारतीय बौद्ध महासभेची वंदना आज आपण लुंबिनी बुद्ध विहार लकडगंज या ठिकाणी संपन्न केलेली आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे वाड्यावरील सर्व बौद्ध उपासक उपासिका, सारमाल बालिका, या सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम.
भारतीय बौद्ध महासभा म्हणजे नेमकं काय आहे? आता वस्तीमध्ये जसं आपण बघत आहोत की इथे जेव्हा वर्षवासाचा कालखंड आहे किंवा चालू असतो तेव्हा खूप असे उपासक उपासिका ठिकाणी जमा होतात, परंतु मात्र वंदनेचा कार्यक्रम आपल्या विहारामध्ये असूनही आपण आपल्या वस्तीमधील लोक आपण या विहारामध्ये आपण हजर नाही. मोठी शोकांतिका आहे. कारण धर्माच्या प्रती आपण इतके उदासीन का आहोत? तर काही लोकांचा समज असा असेल की भारतीय बौद्ध महासभा म्हणजे हा एक राजकारणी डावपेच आहे की काय, परंतु मात्र तसं नाही. भारतीय बौद्ध महासभेचा मुख्य उद्दिष्ट हे आहे की धर्माचा प्रचार आणि प्रसार करणे. एवढं असतानाही हे माहीत असूनही तरी पण आपण आपल्या विहारामध्ये येण्यासाठी आपण धजत नाही किंवा आपण तसा प्रयत्न करत नाही. मोठी म्हणजे खूप शोकांतिका अशी वाटते. तर अशा प्रकारे मला असं वाटते की लोकांनी असा समज गैरसमज असा करून घेऊ नये की भारतीय बौद्ध महासभा म्हणजे काय राजकारणी आहे की काय, असं कधीही मनामध्ये न आणता त्यांनी भारतीय बौद्ध महासभेचा कार्यक्रम जेव्हा जेव्हा असेल तेव्हा तेव्हा त्यांनी विहारामध्ये उपस्थित राहायलाच पाहिजे, असायलाच पाहिजे. आपले जे काही राजकीय म्हणा, धार्मिक म्हणा किंवा आपले आजूबाजूचे जे काही संबंध असतील किंवा वैरत्व असतील ते थोडं बाजूला ठेवा आणि विहारामध्ये इथं आपल्याला सर्वांना बुद्धं शरणं गच्छामीशिवाय कोणालाही गत्यंतर नाही. तर मग तो कोणीही असो, त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आपल्या हा हेवेदावे म्हणा किंवा अशा प्रकारचा समाज गैरसमज आपल्या मनामधून काढून टाकून आपण सर्वांनी विहारामध्ये उपस्थित राहायला पाहिजे, अशी मी सर्व या वस्तीमधील लोकांना व उपासक उपासिकांना मी नम्र विनंती करतो. आणि हा जो आजचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आमच्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं इथे साजरा करण्यात आला. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर नुसतं आमच्या भारतीय बौद्ध महासभेचेच लोक या ठिकाणी आहेत, जसं काही फक्त भारतीय बौद्ध महासभेसाठी विहार उघड केलेला आहे अशासारखं या ठिकाणी वाटत आहे. चला, ही जी चळवळ आहे बाबासाहेब आंबेडकरांची, ही चळवळ सर्वांनी मनामध्ये धरा, मनामध्ये घ्या आणि विहारामध्ये येत चला. मी एवढीच आग्रहाची विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय भीम. यानंतर सर्वांना घेण्यात येईल.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā. Sādhu, sādhu, sādhu. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्मध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्री फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा जय भीम. साधु, साधु, साधु.
Saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā. Sādhu, sādhu, sādhu.